नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील इडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच चार हजार पाचशे वीस रुपये क्विंटल ईडशी मध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे ते मित्रांनो नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज साहेबांचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील